येईल येईल तो येईल, घाबरू नका, येईल. चल मी चालली, चल. ए चल आबा किट्टा इकडे. घाबरतायत ते, त्यांना वाटतं शेळ्यांना काय करल. शेतकरी आहेत शेवटी, प्राण्यांवरती जीव असणारच ना प्रत्येकाचा. जसं माझा टायगरवर आहे तसं त्यांचं पण आहे ना, तसं त्यांचा उदरनिर्वाहच आहे त्याच्यावरती, तर काय करतील. आपल्याला लाख माहिती आहे टायगर काय करत नाही, पण त्यांना थोडीच माहिती काय करतो का नाही, ते घाबरतात त्याला बघून. ए ए याच्या आता निघ लवकर निघ. ए ऐ चल टायगर चल, मी चालली, बाय बाय. ए समीर याला आवाज दे. ए सुमित आवाज दे, आवाज त्या बकऱ्यांच्या मागं लागलाय, ऐकत नाही माझी. चल लवकर चल लवकर, मी येते, जाऊ दे, मी जाते आता, याला राहू दे. चला भागो भागो. आता कसा आला काय म्हणतो? चल चला आपल्याला जायचंय, चल. ते बघ त्या बकऱ्यांच्याच मागं लागलाय, त्याला वाटतं त्याच्यासारखंच कोणतरी दिसतंय ते. हा, आणि तो बिचारा माणूस घाबरला एकतर, तो हातात कोयता घेऊन याला हाट हाट करतोय. <laughs> लागला बिगला त्याला तर. गावाला जायचंय, चला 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 चला. तू काय आणलायस रे हातात? घास आणलाय? तू पण घाबरतो टायगरला? हा ना, अडगळीमध्ये कशाला जातो काय कळत नाही. चाल बावळट चल, भागो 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 भागो. आता त्या ए ए हा बघ, मारायला मार. वासूर लय ऊत आहे टायगरला ना, लय मस्ती अंगात, मुद्दा म्हणून तिथं जातो. काय गरज आहे, काय गरज आहे का? आला तर गप्पा इथे यायचं ना, ते पाय घाण करून आलाय. आहे पाणी बघ किती पाय घाण केले बघ आता. जा ते वासरानी चावू दे ते वासरू, वासरू मार याला मार. टायगर लात माराली. हा ये. अरे आणि गेले गाडीत बसणार का?
टायगर झाला उत्सुक. मस्त मस्त नदीमध्ये नाव नाव करायचे बाबलीला. ए ए माझ्या खिडकीजवळ यायचं नाही, तिकडे जा तू, चल. इथं आलाय गटारात पाय भरून सगळे धुतले तरी पण हाय घाण. तिकडेच बस. इकडं काय तुझं? एका जागी बसायचं तिथंच, स्थिर बसत नाही काय नाही.
माकड बघ कसं येतात माकड.
सुमित गेलाय पुढं बाईकनी.
पुढे नाही, मागे.
मागे अजून दिसलं नाही मला मग.
आपल्या मागे आहे बघा, इथून दिसतंय.
बघू त्याला खिडकीतून, खरं दिसी नको. ए ए ए शांत बसा टायगर. नाही, नाही, इकडून घेतो. वा, बैलगाडी बघ कशी मस्त आहे. एकच बैलगाडी आहे ना, एकाच बैलाची गाडी आहे ही. ए हे बघ, हे बघ टायगोली, टायगोली बैलगाडी बघ गेली. सुमित आलाय मागून येतोय. कशी बैलगाडी होती रे. तो माणूस एकटाच चालत होता रे, म्हणजे तो चालतोय माणूस, तो बसलाय.
एकटाच चालवतात.
तो माणूस एकटाच ती बैलगाडी चालवत होतोय. एका बैलाची गाडी होती. आणि आता आम्ही इथून बाहेर निघणार आणि इथून जाणार कुठे? मढमध्ये, मढमधल्या धरणात.
पहिले मच्छी घेऊया ना.
हा, पहिले मच्छी घ्यायला जाऊया. आता इथं फाट्यावर आलो बघा, किती 2 मिनिटात आम्ही लगेच बाहेर येतो. इतकं जवळ आहे आम्हाला. हा सगळा आमचा बाजारपेठ आहे इथं. इथं सगळे दुकान आहेत किराणा मालाची, डॉक्टर आहेत, सगळं हार्डवेअर वगैरे सगळं सगळं जे पाहिजे तेवढं सगळं इथं जवळच आहे. जास्त लांब जायची गरज नाही आम्हाला कुठंच. नाहीतर काही काही ठिकाणी कसं भरपूर लांब असतं, तालुक्यात जा, इथं जा, तिथं जा. तर आम्हाला तालुक्यापर्यंत जायची गरज नाही लागत. आणि इकडे लग्न आहे वाटतं गावात. टायगर, टायगर खाली बस. हा, सुमितला बघतोय बा, पाठीमागे येतो. शांत बस. इथे काय लग्न आहे सकाळपासून ते बा. हा आहे बे इथं कुबेर लॉजिंग, बरोबर लॉज आहे ना, याच्यामध्ये लग्न आहे. लग्न सराई चालू आहे ना. पण ते स्पीकरवर किती अनाऊन्सिंग चालले त्यांची. आता मच्छीवाले आले इथं, जवळच आहे मच्छीवाले सुद्धा इथं. हा बसले ते. तो बाबा नाही बसला समीर पण. मग ती साफ कोण करणार मच्छी?
ती म्हातारी होती मागाशी.
हा, ते बाबा कुठे गेला मच्छीवाला काय माहिती. तो चांगला असतो तो बाबा बिचारा, साफ बीफ करून देतो इथं. काय आहे?
कोळी.
आणि इकडं इकडं पण ते बारीक बारीक मळे. मळे किती आहे ते? मळेच आहेत का? आणि ती कोळंबी किती आहे? तीनच आहेत. किती मोठ्या झिंगे आहेत बघा. हा हा हा.
त्याच्यामध्ये माल किती
हिला माल पडला. एवढ्या मोठ्या मोठ्या कोळंब्या असतात. कशा आहेत त्या?
600 रुपये.
600. बघ इकडे पण बघूया, सगळीकडे बघूया.
एवढी मोठी
आहे बाई जिवंत आहे अजून.
जिवंत.
हा मग ते नदीचे पकडून आणतात ना. हा सगळीकडेच कोळंबे आहेत आज. काय मळे पण आहेत पण बारीक आहेत.
सगळीकडे मळे आहेत ना, मोठमोठ्याला घ्या ना.
कुठे आहेत मळे मोठे?
या आहेत ना त्याच्यात.
हा मोठे कुठे, एवढ्या कुठे आहेत मोठे?
हे काय हे काय किती लागत होतं मोठाला निवडून घ्यायचं.
हा ही पोरं खाणार नाहीत ती मळे. कोळंबी कशी बोलते?
600.
सगळ्यांनी 600ची शपथच खाल्ले वाटतं आज. हा समीर घ्यायची का कोळंबी?
बघ ना, घे ना.
घ्या.
मोठा मासा नाही ना?
मासा नाही ना. हे बघ कसे चालताय तो.
मोठा मासा फळासारखे.
याचं नाव काय?
वाबट आहे ती बारीक.
वांबट आहे, वांबट वांबट बरोबर. आणि हे मळे आहे तिकडं. मळे भेटत नाही तर आता भेटतायत. आता कसं पाणी हे होत आलंय ना, कमी झालंय म्हणून.
हा, पाणी कमी झालंय ना.
आणि मळे घेतले, निवडून निवडून घेतले.
हा मग.
हा मावशी दिलंय हे केलं मला रडायला, बरं लय रडती मावशी.
कशी?
हा आता हे घेतले मळे थोडे घेतले आणि कोळंब्या घेतल्या थोड्या.
मग काय
कसं झाले आता एवढे नको.
दादा पैसे दिले ना रुपये.
टायगर वास घेतोय. काय आणलंय मम्मा तू? काय आणलंय, काय आणलंय? तिकडे तिकडे तुझं तिकडे टायगर तिकडे है ना.
च्विंगम सुमित कडून येतो.
ह्याच म्हणजे ह्याच ह्याच्यातले.
इथून आमचं घर दिसतो ते तिकडे, पण आता तुम्हाला सांगता येणार नाही झाडांच्या आडाने. अरे हा त्याच नदीतून काढतात आणि इथंच विकतात ते.
किती यांचं काम आहे.
हा मग अरे तू बघशील ना, 8-8 9-9 10-10 किलोचा मासा असतो त्यांच्याकडे. लय मोठे मोठे मासे आहेत. पण आता काय असं झालंय, आता ही मच्छी म्हणजे उन्हाळ्यात ही भेटते, कारण पाणी खाली हो जातं ना, संपत जातं पाणी. मग उन्हाळ्यामध्ये ही कोळंबी, हे मळे मासे असे. आणि पावसाळ्यात ते शिंगटे शिंगाडे असतात ना ते. आणि ते मोठे मोठे मासे हिवाळ्यात जास्त करून भेटतात, तर सीझननुसार असतात. आम्ही चाललो इथं मढमध्ये या रस्त्याने, इथे जाणार आम्ही धरणात. या हा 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 चालूच आहे याचं. राजा राणीच्या जोडीला हे बघ बैलगाडी बघा, गावची बैलगाडी. टायगर वाकून वाकून बघतोय. बैलगाडी कशी बघतोय तागुली वा, हे करू नको, शिंग घुसवल तो बैल. एकदम मस्त, एकदम हवा शुद्ध, एकदम भारी भारी नारळाची झाडं. आणि इथं पुढं आता असं वाटतं सगळं समुद्र आहे. ते धरणाकडे बघितलं ना की असं वाटतं समुद्र आहे, एवढ्या लाटा उसळत असतात त्याच्या.
टायगर एक्साइटेड आहे. चला लवकर चला लवकर चला, मला नाव नाव करायचे. आता मग कशाला डुबून डुबून काढती. चलो भागो. आणि आम्ही आलेलो आहोत धरणात. धरणाकडे इथून नव्हतं गेलो, मागं कुठून गेलेलो सुमित? रस्ता कुठून आहे जायला? ते बघा ते धरण, पाणी आहे. ए आहे बोट, ती बघ तिथं बोट आहे मागे, आपण त्या बोटीत गेलेलो. आणि तिथं काय बनवलंय समीर? तो बघ तो माणूस तिथे काय करतोय तिथे जायला.
माणूस ना आपल्या तिथलचा आहे तो कोणतरी.
हा तिथेच
हा मग जाऊ नाही शकत तिथपर्यंत.
चलो
हे हे इथं हे यांनी कुठून?
तिकडून जाऊ, तिकडून तिकडून
ए गाडीत नाही जायचंय पागल, चल समीर. आपण
तू बनव.
गप.
त्या रस्त्याने गेलेलो मागं, तो बघ तो रस्ता. अरे पण आपण तो रस्त्याने गेलेलो आपण.
शांताबाई बोलतो, शांताबाई.
सांगू रे, भागो भागो इकडून. Left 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 left. हा गुड बॉय, राईट लेफ्ट समजलं पाहिजे तुला. चल इकडून, शाण्या बाळावानी वागायचं. लेफ्ट लेफ्ट, हा गुड बॉय, लेफ्ट इकडे. कळलं?
ते बघ.
हा रस्ता ना पक्का आहे
हा.
ना. हे बघ, पहिले जुना रस्ता होता इथून, आता पावसाने सगळा वाट लागली. काय काय पाणी प्यायचं तिथे जाऊन. ते बघ धरण बघ किती मोठं आहे. हे धरणाचं पाणी नाही अगदी इथपर्यंत येतं वरपर्यंत पावसात, एवढं खाली गेले ते आता.
तुला देखील कारण कोणतं ती कधी असतं माहिती
म्हणून हे असे दगडी लावले, ते पाणी येतं ना म्हणून लावलेले आहेत.
इथंच आहे.
बगळे आहेत बघ तिथं, बगळे. असं फिरायला पाहिजे ना, है ना? खट्टक भवानी आला. चल ए तुझी गाडी बघ यश, तुझीच आहे ना?
नाही नाही,
तुझ्या गाडीत असंच कलर आहे ना?
ॲक्सिस आहे, ब्लॅक कलर आहे माझा.
हा तिथे काय ते मध्ये मध्ये पाण्यामध्ये काही समजत नाही.
काय माहिती.
अरे सटकते नाही स्लीपर.
तिकडे चिखल आहे टायगर, तिकडे नको जाशील आतमध्ये, दलदल आहे इकडे.
ए ए दलदल आहे.
हो इकडे पण जाऊ नको, तिथे पण खूप हे आहे. अरे आकाश आहे, आहे का? मी म्हणजे कोण आहे बसलाय, एकटाच येऊन बसला इथं.
नाही जात तो.
तरी पण समीर बोलतोय आपल्या इथलाच कोणतरी बसला असेल येऊन. बरं आहे, सगळ्या किटकिटीतून इकडे येऊन मस्त आरामात बसायचं आहे ना. हे काय आहे रे इथं मध्ये?
हे भाऊ चल.
तिथं देऊळ होतं. आहे. त्या देऊळ होतं, मुक्ताबाईचं देऊळ होतं.
हा हा पाणी बघ किती नितळ आहे मस्त. टायगरला आंघोळ. हा हा
आम्ही रोड होता डायरेक्ट.
हा
हा.
हा, काय बोलतो?
आपण इकडे रस्ता.
इथून रोड होता माळशेज मध्ये जायला.
हा,
हा, मग ते इथून सगळं शेती पण होती ना लोकांची.
त्यामुळे तो रस्ता तिकडे गेला.
हा, धरणामध्ये गेला ना रोड.
हो.
टायगर मस्त आहे ना?
हे मला पण एक डुबकी मारायची रे.
हे नको रे.
<laughs> डुबकी मारायची टायगर मध्ये.
बघ बाबा, मी वाचन तुला मला मारून.
ए, पाणी पिते, पिऊ दे, पिऊ दे.
नाही बाबा, मी इथं.
तिथे का चप्पल पाण्यात जाईल.
ए यश, पाणी बघ कसं पिते बघ.
कुठे जातो मध्ये? कुठे जातो?
पी पी पी, अख्खं पाणी पी, धरणाचं सगळं पाणी पी टायगर, तुझंच आहे, पी. हा, जा आतमध्ये जा जा, या ये, येतो का इकडं? यश टायगर या इकडे, या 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 इकडे. बघ हे बघ.
अच्छा.
हॅलो.
नाही नाही, पुढे नाही जात.
टपरे टपरे मामी, पुढे जाऊ नका.
काय आहे?
टपरे टपरे
टपरा,
म्हणजे?
टपरे टपरा, पुढे जाऊ नका,
खड्डे.
जास्त पुढे जाऊ नका, कारण एक खडका आहे ना.
याला पाणी पिऊ दे. टायगर पोहायचा तू आता.
तिथं आतमध्ये.